<clears throat> सरलमध्ये बेसलाईनचे मार्क्स कसे भरायचे. सर्वप्रथम लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर इथे बघा, एक्सेल या ऑप्शनमध्ये दोन ऑप्शन नव्याने ॲड झालेले आहेत, download baseline summative and upload baseline summative. तर सर्वप्रथम डाउनलोडवर क्लिक करून आपल्याला एक्सेल फाईल डाउनलोड करायची आहे. इथे काही ऑप्शन्स आहेत, ते सिलेक्ट करून घ्या. स्टँडर्ड, समजा ज्या वर्गाची निवडायची आहे ती फर्स्ट, त्यानंतर डिव्हिजन जी असेल ती, ठीक आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे फाईल डाउनलोड करायची आहे, जसं नावाप्रमाणे अल्फाबेटिकल, आणि डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करा. डाउनलोड फाईल यावर क्लिक केल्यानंतर एक फाईल डाउनलोड होणार आहे. ठीक आहे. तर बघा, इथे वरच्या बाजूला आपलं मोझिला ब्राउझर आहे, त्यामुळे इथे वरच्या बाजूला बघा, इथे दोन ऑप्शन येणार आहे, ओपन विथ आणि सेव्ह फाईल. तर आपल्याला सेव्ह फाईल यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर ती जी फाईल आहे ती आपल्याला इथे डाउनलोड झालेली दिसणार आहे. ठीक आहे. तर इथे बघा, एक शेजारी कंटेनर बॉक्स आहे. यावर ज्यावेळी मी क्लिक करतोय तर मला या फाईलची जी एक्झॅक्ट लोकेशन आहे ती समजणार आहे. इथे बघा, local disk C user ABC आणि डाउनलोड या फोल्डरमध्ये ती डाउनलोड झालेली आहे. आपण हिला कट करून घेऊया. राईट क्लिक करून कट करतोय आणि हिला डेस्कटॉपवर डाउनलोड पेस्ट करून घ्या. हां, ठीक आहे. इथे आता डेस्कटॉपवर आली ना? ठीक आहे, ओके. डेस्कटॉपवर आली, तर हिला ओपन करा. ठीक आहे. इथे एक असं ऑप्शन आल्यास याला येस करून घ्या. ठीक आहे. आता एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. ठीक आहे. इथे एक सोपं बघा, इथे पहिल्यांदा पहिल्या वर्गाचे, त्यामुळे ते बेसलाईनचे मार्क्स भरायला आपल्याला not available आहे येणे आहे, कारण तिथे आपल्याला भरायची नाही. तिथे फक्त फर्स्ट स्टँडर्डला समेटिव्हचेच मार्क भरायचे आहेत. ठीक आहे. तर इथे मी मार्क भरून घेतो, तुम्ही पण याप्रमाणे मार्क भरून घ्या. इयत्ता पहिलीला फक्त आपल्याला समेटिव्हचे संकलितचेच मार्क भरायचे आहेत. बाकी इयत्तांना आपल्याला संकलित आणि पायाभूत या दोन्ही प्रकारचे मार्क्स फिल करायचे आहेत. ठीक आहे. इथे बघा, सगळं व्यवस्थित वाचून घ्या, सगळ्या मुलांची नावे आलेत किंवा नाही ते बघून घ्या. इथे आता मी मार्क्स फिल करतोय. तर अशा प्रकारे आपण सर्व मार्क भरलेले आहेत. आता इथे बघा, इथे ऑफिस बटन आहे किंवा इथे तुम्हाला फाईल बटन असेल, तर या ठिकाणी आपल्याला सेव्ह ॲज आणि जर इथे डायरेक्ट CSV comma delimiter असेल तर ते करा, अदरवाईज अदर या ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे बघा, फाईल नेम हे ऑप्शन ब्लँक आहे. तर या ठिकाणी जर तुमचं ऑलरेडी ना एक्सेल असं जर एक्झाम या टाईपमध्ये नाव आलं असेल तर ठीक आहे, अदरवाईज इथे काहीतरी टाईप करून CSV हे ऑप्शन निवडा.
त्यानंतर इथे नो करा. नो केल्यानंतर बघा इथे नाव आपोआप आलेलं आहे आणि कॉमा डिलिमिटेड आहे, त्याला सेव्ह करा आणि आता एस करा. ठीक आहे, एस केल्यानंतर ही फाईल आता आपली सेव्ह झालेली आहे. ते बघा कशी झालेली आहे सेव्ह. ठीक आहे, इथे बघा हे एक नाव आलेलं आहे, ते ओके, इथे एक्झाम हे नाव आलेलं आहे, ए वालं. हे ही वरची फाईल नाही तरी खालची आपली मेन फाईल आहे. ठीक आहे, हिला ओपन करायचं नाही, जसं तसंच ठेवायचं आहे. आता पुन्हा आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे आणि एक्सेल ऑप्शनमध्ये जाऊन अपलोड बेसलाईन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, यावर क्लिक केल्यानंतर ब्राउज ती फाईल निवडून घ्या, ती डेस्कटॉपवरच आपण सेव्ह केलेली आहे. ठीक आहे, ही नाही, ठीक आहे, ही ज्याच्यावर ए लिहिलेला आहे. ठीक आहे, यावर सिलेक्ट करा, ओपन करा आणि अपलोड करा. इथे दोन स्टेप्स आहेत, पहिली अपलोड स्टेप 1. ठीक आहे, यावर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला विद्यार्थ्यांची लिस्ट येईल. ठीक आहे, इथे बघा लिस्ट आलेली आहे आणि फर्स्ट स्टेप ओके झालेली आहे. आता ओके करायला आणि अपलोड स्टेप्स 2 वर क्लिक करा. ठीक आहे, <clears throat> यावर क्लिक करा. तर अशा प्रकारे आपले डाटा अपलोडेड सक्सेसफुली झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व इयत्तांचे करायचे आहे. पहिल्या इयत्तामध्ये फक्त संकलितचेच मार्क भरायचे आहे, पायाभूतचे नाही. ठीक आहे.